आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
चालू करू. आम्ही खेडभोसे गावावतीनं ग्रामपंचायत बॉडी किंवा इतर अ, तंटामुक्तचे अध्यक्ष यांच्या वतीनं दारूबंदी ठराव केला होता. तरीसुद्धा गावाला काय करतात, चोरून दारू विकतात. आम्ही पत्रव्यवहार, मी प्रत्येक ठिकाणी पत्र पाठवलं आहे, पण तरी काय शासनाचं काय एवढं लक्ष नाही यांच्याकडे, दारूवाल्याकडे. मग का लक्ष देत नाहीत, ही जरा थोडी चौकशी व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट, गावातली दारू पूर्णपणे बंद झाली पाहिजे. चॅनल बंद करतात, परत तो अजून अ, विकाय चालूच आहे. ते असं झालं नाही पाहिजे. जर असंच होत असलं तर आम्ही उपोषण किंवा बांगडे मोर्चा महिलांचा किंवा आम्ही म, पुरुषांचा मोर्चा, असे आम्ही पद्धतीनं आम्ही आमचा आमचा मार्ग चालू करणार आहे आम्ही. आणि ह्यातून जर होत नसेल तर शेवटी उपोषण तर आम्ही धरणारच, अमर उपोषण. ह्या पद्धतीवर आम्ही चालणार आहे. आता ह्या हिशोबावर शासनानं आमच्याकडे लक्ष द्यावं चांगलं गावाल्यावर. आणि जर ही जर प्रत्येक वेळेस जर अशीच जर भूमिका जर शासन धरत असेल किंवा दारू बंद होत असेल तर ह्या पर्याय अनेक आहेत. मग ह्या पर्यायाने आम्हाला जावं लागेल.